नमस्कार मित्रांनो, चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही आज पहिल्यांदाच इथे आला असाल तर मनापासून धन्यवाद. आज आपण Robert Schwartz यांच्या Your Soul's Plan या पुस्तकाचा chapter six, Death of a Loved One, म्हणजेच प्रिय व्यक्तीचा मृत्यू याचा सारांश पाहणार आहोत. हा अध्याय खूप भावनिक, खोल आणि विचार करायला लावणारा आहे. म्हणून थोडा वेळ घ्या, शांत बसा आणि चला सुरुवात करूया. आपण ज्याच्यावर प्रेम करतो अशा व्यक्तीला गमावणं हा आयुष्यातला सर्वात कठीण अनुभव असतो. जवळजवळ प्रत्येकालाच कधीतरी हा दुःखद अनुभव येतो. या अध्यायात सांगितलं आहे की कारण हा अनुभव इतका सामान्य आहे, कदाचित तो आत्म्याच्या वाढीसाठी महत्त्वाचा असू शकतो. पुस्तक असं सांगतं की जर दुःख आणि नुकसान यामधून आत्म्याला काही शिकायला मिळत नसेल, तर कदाचित आत्मा पृथ्वीवर जन्म घ्यायचाच निवडला नसता. जरी प्रत्येकालाच नुकसान सहन करावं लागत असलं, तरी काही लोकांच्या आयुष्यात दुःख आणि मृत्यू जास्त प्रमाणात येतो. हा अध्याय अशी कल्पना मांडतो की अशा काही घटना जन्मापूर्वीच आत्म्याच्या योजनेचा भाग असू शकतात. हे समजावून सांगण्यासाठी लेखक वॅलरी विलियर्स यांची कथा सांगतो. वॅलरीची कथा. वॅलरी बेचाळीस वर्षांची होती. तिने आयुष्यात दोन फार मोठे आघात सहन केले होते. एक, तिचा मंगेतर डी सी आणि दुसरा, तिचा एकुलता एक मुलगा डस्टिन. वॅलरी आणि डस्टिन यांचं नातं खूप घट्ट होतं. ते दोघे जवळजवळ सगळं एकत्र करायचे: खेळ, उपक्रम, दैनंदिन आयुष्य. डस्टिन खूप धाडसी होता. काहीही नवीन करण्याची त्याची तयारी असायची, जरी तो घाबरलेला असला तरी. एक आठवण वॅलरीने सांगितली. डस्टिनने कोणताही अनुभव नसताना बेसबॉलसाठी ट्रायल दिली. तो घाबरलेला होता, पण तरीही पुढे गेला. वॅलरीसाठी हीच त्याची खरी ओळख होती, धैर्य. डस्टिन खूप हुशार होता आणि वेगळा विचार करणारा होता. त्याला संगणक, गाड्या यांची आवड होती आणि तो नेहमी जग कसं चालतं यावर प्रश्न विचारायचा. तो सगळ्यांसारखा नव्हता, पण लोक त्याचा खूप आदर करत. त्याच्या मृत्यूनंतर अडीचशेपेक्षा जास्त लोक त्याला निरोप द्यायला आले. सगळे त्याच्याबद्दल चांगलं बोलत होते. त्याची बुद्धिमत्ता, दयाळूपणा आणि प्रामाणिकपणामुळेच लोक त्याच्यावर इतके प्रेम करत आणि त्याचा आदर करत असत. डस्टिनचा मृत्यू अवघ्या एकोणीसाव्या वर्षी झाला. तो चुकून झालेला ड्रग ओव्हरडोसमुळे मरण पावला. त्यांचा शेवटचा संवाद, शेवटचं I love you, हे सगळं वॅलरीसाठी फार वेदनादायक होतं. मुलाला अशा अवस्थेत पाहणं हा तिच्या आयुष्यातला सगळ्यात भयानक क्षण होता. तरीसुद्धा डस्टिनच्या मृत्यूनंतर वॅलरीला काही अनुभव आले, ज्यामुळे तिला वाटलं की डस्टिन अजूनही तिच्या जवळ आहे आणि तो शांत आहे.
डीसीचा मृत्यू. डस्टिनच्या आधी व्हॅलरीने आणखी एक मोठं नुकसान सहन केलं होतं. ती डीसी नावाच्या एका कमर्शियल डायव्हरच्या प्रेमात पडली होती. त्यांचं नातं खूप खोल आणि प्रेमळ होतं. एक दिवस डीसीने व्हॅलरीला लग्नासाठी विचारलं आणि तिने आनंदाने होकार दिला. पण अवघ्या एका तासातच त्याला धोकादायक डायव्हिंगच्या कामासाठी बोलावलं गेलं. व्हॅलरीने त्याला जाताना पाहिलं आणि ती शेवटची वेळ होती. दोन दिवसांनी तिला कळलं की डीसीचा त्या डाईव्हमध्ये मृत्यू झाला. डीसी आणि नंतर डस्टिन या दोघांच्या मृत्यूंनी व्हॅलरीचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. ती काही काळ पूर्णपणे कोलमडून गेली. पण थोड्या वेळाने तिला असं वाटायला लागलं की प्रेम मृत्यूने संपत नाही, ते फक्त वेगळ्या स्वरूपात पुढे चालू राहतं. या सगळ्याचा अर्थ समजावून घेण्यासाठी व्हॅलरीने डेब डेबारी सोबतचं सेशन केलं. या सेशनमध्ये सर्वप्रथम डीसीची ऊर्जा आली. त्याने सांगितलं की तो अजूनही स्वतःला व्हॅलरीचा मंगेतरच मानतो. त्याला माहीत होतं की त्याचं आयुष्य लहान असणार आहे आणि त्याचा मृत्यू आत्म्याच्या योजनेचा भाग होता. त्याने व्हॅलरीला सांगितलं की तो प्रेमामुळेच गेला, प्रेम कमी झालं म्हणून नाही. प्रेम कधीच संपत नाही, ते सतत चालू राहतं. व्हॅलरीने विचारलं, पृथ्वीवरचं आयुष्य इतकं वेदनादायक का असतं? डेबनी सांगितलं की आत्म्याच्या जगात अशा वेदना नसतात. पृथ्वीवर येऊनच आपण राग, दुःख, भीती अशा भावना अनुभवतो आणि त्यातून शिकतो. यानंतर डस्टिन आला. त्याने सांगितलं की तो आतून खूप अस्वस्थ होता आणि व्यसनाशी झुंजत होता. त्याचा मृत्यू आत्महत्या नव्हती, तो अपघात होता. त्याने हेही सांगितलं की आत्म्याच्या पातळीवर त्याचा लवकर मृत्यू होण्याचा करार होता आणि हा धडा त्याने आणि व्हॅलरीने एकत्र निवडला होता. डेबने सांगितलं की एका मागील जन्मात भूमिका उलट होत्या. त्यावेळी व्हॅलरीचा लवकर मृत्यू झाला होता आणि डस्टिन दुःखात राहिला होता. या जन्मात ते संतुलन साधण्यासाठी उलट घडलं. या सगळ्या अनुभवांतून व्हॅलरीला ग्रेस म्हणजेच खोल आध्यात्मिक वाढ मिळाली. तिच्या दुःखातून तिच्या मनात करुणा आणि सहानुभूती वाढली. हरिकेन कटरीनानंतर तिने एका रडणाऱ्या अनोळखी स्त्रीला फक्त मिठी मारून आधार दिला. त्या क्षणी तिने आपलं दुःख प्रेमात बदललं. डेबने एक महत्त्वाचा संदेश दिला, दुःख टाळू नका, रडा, अनुभवा आणि ते मोकळं होऊ द्या. शोक म्हणजे कमकुवतपणा नाही, तो प्रेमाचाच एक प्रकार आहे. सेशनच्या शेवटी डस्टिनने सांगितलं की ते पुन्हा दुःख निवडणार नाहीत. तो व्हॅलरीवर अभिमान व्यक्त करतो आणि सांगतो की दुसऱ्या बाजूचं प्रेम अजूनही जास्त शक्तिशाली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जर हा अध्याय तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे विचार सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण your souls प्लॅनचा पुढचा अध्याय पाहणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात.